कितीही ॲडजस्ट करा, ब्लाऊजची शिलाई किंवा ब्लाऊजची शोल्डर आहे ती उतरतेच, असं मी म्हणत नाही बरं का, बऱ्याच आपल्या ताई म्हणतात ज्या की बिगनर्स आहेत. सो त्यांच्याचसाठी, त्यांना वाटतं मी तुम्हाला कटिंग दाखवते एक आणि करते एक, असा काही गैरसमज असेल तर तो अजिबात मनात न ठेवता मस्त तो बाहेर काढा, गुंडाळी करा आणि बॉलसारखा फेकून द्या, कारण असं मी काही करत नाही. जे तुम्हाला कटिंग सांगते तेच मी तुम्हाला स्टिचिंगसुद्धा दाखवते. आता इकडे बघा, मी ही शोल्डर जोडलेली आहे. आता हा आहे या शोल्डरचा इकडे गळ्याकडचा आतल्या साईडचा पार्ट, तुम्हाला विश्वास बसावा म्हणून दाखवते आहे, नाही ते हुकपट्टी लावलेली आहे. तर बघा या साईडला बरोबर जितकं माझं मार्जिन आहे अर्धा इंच तेवढंच घेतलेलं आहे. हे पहा, पूर्ण मार्जिन अर्धा इंच घेतलेलं आहे. ओपन नेक आहे बरं का. आता तुम्हाला बघा ओपन नेक जो आहे तो सुद्धा दाखवते. पाठीमागे राऊंड आहे आणि पुढे व्ही शेप आहे. सध्या ट्रेंड खूप चाललाय व्ही शेपचा, त्यामुळे. आणि मी शिवल्यानंतर सुद्धा तुम्हाला ही शिलाई जी आहे ती दाखवलेली आहे की फक्त अर्धा इंच जे काही मी मार्जिन कटिंगला घेतलेलं असतं उंचीमध्ये तितकंच इथे आठवलेलं आहे. आता एवढं करून सुद्धा तुमची जर शोल्डर उतरत असेल तर तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते की ज्यामुळे तुमचे शोल्डर उतरणार नाही. चला मग ती ट्रिक बघूया. तर आता जसं मी दाखवलेलं आहे या साईडची शोल्डर तुम्हाला मी दाखवली, दोन्ही शोल्डर माझ्या जोडून झालेले आहेत. ही शोल्डर तुम्हाला मी आत्ता जस्ट दाखवली होती की बरोबर जोडलेली आहे, दोन्ही साईडनं अर्धा अर्धा इंच घेतलेली आहे, कुठेही कमी जास्त घेतलेली नाही. अशी शोल्डर जोडल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की गळा हलकासा पुढच्या साईडने लूज पडतोय, म्हणजे जो गळा आहे तो या साईडने थोडासा लूज पडतोय ब्लाऊज घातल्यानंतर. हे पहा, तर काय करायचं आहे तुम्हाला सांगते. आता ही जर तुम्ही शोल्डर इथे जोडलेली असेल अर्धा इंचावरती सरळ रेषेमध्ये, मी चॉकने रेषसुद्धा मारलेली आहे बघा, ऑलरेडी शोल्डरची टीप मारलेली आहे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी ते रेष मारलेली आहे. तर काय करायचं आहे, अगदीच इथे आपल्याला डाऊन यायचं आहे, पाव इंचाला एक सूत कमी, फक्त 2 सूद, पाव इंचसुद्धा यायचं नाही आहे बघा, 2 सूद आपल्याला इथे खाली यायचं आहे शोल्डरच्या या मार्जिनच्या खाली. आणि हलकीशी आपल्याला ही टीप जी आहे ती लूज घ्यायची. आता मी ते मारत नाही पण तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवते. हे पहा, या पद्धतीने तुम्ही ही टीप हलकीशी जर लूज घेतली मारताना, कारण मी आता इकडे मारणार नाही, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेली आहे. जी माझी सरळ टीप आहे तीच मी इथे कंटिन्यू करणार आहे. आणि अशी टीप तुम्ही मारलात तर काय होईल, दोन्ही साईडचं आतल्या बाजूचा मार्जिन आहे किंवा शोल्डर जो लूज होण्याचा प्रॉब्लेम आहे तो तिथे कपडा आटला जाईल आणि मग तुमची शोल्डर जी लूज पडते किंवा गळा जो लूज पडतोय तो होणार नाही. आता या ब्लाऊजला मला तसं करायचं नाही, त्याच्यामुळे मी सरळच टीप मारलेली आहे, कारण माझ्या ह्या ब्लाऊजची शोल्डर अजिबात उतरणार नाही. 2.75 इंच गळा कटिंग घेतलेला आहे, गळ्याची रुंदी तरीसुद्धा. सो तुम्हाला जर हा प्रॉब्लेम होत असेल तर